बघू शकताय आमचं गाव आहे मित्रांनो, हे सयापूर गाव आहे मित्रांनो. कसं आहे व्ह्यू, कसा आहे, मस्त आहे का नाही मित्रांनो? हिरवळ असे झाडं बेडं मस्त आहे हो गाव. इकडं कसं आहे सगळा शेती भाग म्हणजे रानाकडचं सगळं आपलं. इकडं बघू शकता अजून मित्रांनो घर आहे इथे. इकडं ओगलेवाडी आणि हा सदाशिवगड बघा, बघ बघू शकताय मित्रांनो सदाशिवगड. मस्त असं वातावरण झालं होतं आणि पाऊस जरा थोडासा थांबलेला आहे, तरी बी येतोयच, वाजतंय आभाळ एकदम मस्त असं भारी. म्हटलं जरा चला जाऊ आपण जरा आपल्या गावचंही शूट करू. बघू शकताय मित्रांनो सयापूर आपलं. आता तुम्ही म्हणशील इकडं घरं ही वेगळी आहे ती, परत इकडं मगाशी दाखवली ही वेगळी आहे. असं काय नाही मित्रांनो, घ- घरचा म्हणजे विषय असा काय माहिती का, आपलं गावच म्हणजे तसंच आहे हो. म्हणजे ज्याच्या त्याच्या जागेत घर आहे ते, असं विषय. आणि मित्रांनो आता म्हणलं तर आपल्या गावाचं बघा इथं चौक आहे, हे गाव हिर एकदम गाव छोटंसं आहे, पण राव खरंच गाव म्हटलं का नाही आपलं तर इथंच सगळं आहे आपलं गावाकडेच. तर मग चला मित्रांनो अजून तुम्हाला बरेच आपल्या गावाकडचं अजून दाखवतो व्ह्यू. मित्रांनो पाऊस चालू आहे लय बाहेर जोरात, मस्त पैकी एन्जॉय करतोय फुल राहिला. बघायचंय का पाऊस? बघा कशात बसलोय बघा, पाईपात बसलोया. बघू शकताय मित्रांनो कसा आहे दणका पावसाचा. ही आपली गाडी कसं आहे तिकडे लावलंय आज आपलं हत्यार. पाऊस काय आज थांबत नाही.
इकडं बघा की कसं आहे मित्रांनो. पावसात बाहेर येऊ नका, गाडी बिडी लय जास्त पळवू नका. आधीच पावसा दिवस आहे ती, गाडीवर पडला तर जखमा बऱ्या होत नाही त्या. सगळ्यांनी पावसाळ्यात काळजी घ्या बाबांनो. मी आता मस्त पैकी व्हायचं अजून भिजणार आहे आणि मग घरी जाणार आहे. आज आमच्या गावात पहिल्यांदाच मित्रांनो, आज आमच्या भागात पहिल्यांदाच पावसाचं आगमन झाले. त्यामुळे मी फुल एन्जॉय करणार. फुल एन्जॉय म्हणजे फुल एन्जॉय. तर मित्रांनो जाऊ का? काय नको तर तुम्ही सांगा, जाऊ चला. कसं आहे दणका दणका त्याला म्हणायचं दणका. भरपूर असा पाऊस चालू आहे मित्रांनो, इजा बिजा व्हायला लागले त्या. मी आता मस्त पैकी जरा सेफ्टी ह्याच्यात बसतो. चला घरी जाऊया. मोबाईल बी भिजतोया आपला कॅमेरा. कसा आहे, कसं वाजतंय. हा पहिल्यांदाच पाऊस आहे, पहिला पाऊस आहे. कुठं मित्रांनो जायची गरज नाही, घरात आलेला आहे. आता घरातनं बाहेरचं दाखवतो तुम्हाला कसा आहे दणका. पाऊस पाऊस पाहिजे ना लय. कसा आहे पाऊस, हा बेकार आहे का नाही? आता नाही उघडत पाऊस, उघडलाय बरं का पाऊस. चला उघडलाय म्हटल्यावर जरा रिॲक्शन बघूया. वा पाणी पाणीच केलंय. हा पप्पा इकडं झोपला या, पावसात भिजलो या. काय म्हणतेस बोल. हा हाय कर की कसा आहे. हा व्हिडिओ मध्ये मित्रांनो आयला घेतल्या अण्णा नाही बघ की आपला टोकूच गाठलं. पाऊस पडला, लय पाऊस पडला, पाणी पाणी केलंय ते बघ की. पावसात भिजतोय ना व, भिजलोय आज. हा पप्पा झोपलाय का तिचा? उघडलाय लागा लागा थोडासा पाऊस उघडला.
गावाकडचा पहिला पाऊस. काय म्हणते, भिजला, भिजलोय मगाशी पावसात गच्चम. लय दिवस झालं होतं मित्रांनो, व्हिडिओ काढायचं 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 म्हणत होतो. पहिल्या पावसाचा विषय हार्डच केला पावसानं. बास, असा पाऊस पाहिजे बा, नाद भरीच. पण वातावरण टाईट. मी तरी असं भिजलोय का नाही बघा. काय आता कसं आहे दणका पक्षी व कसलं वाजतोय बाबा. कॅनलला बी पाणी हाय गच. आत्ताशी कुठेतरी थोडा उघडलाय बरं का पाऊस. माझं असं म्हणणं आहे, आता आता पाऊस उघडलाय आहे का? उघडलाय पाऊस आता, दणक्यात निघालाय सोनार भाऊ.
आयला म्हणा घेणं तेवढं व्यवस्थित.
हा हा बर बर सांगतो सांगतो. वो वाजतंय आता, उघडले आता, काही टेन्शनच नाही आहे. तर मित्रांनो, मी भिजलोय आता मस्त आहे की जाऊन आता कपडे बिपडे बदलणार. अय, गाडीतली केन व्यवस्थित ठेवायला सांगितले ते पडलेली. हा, काय म्हणले? गेलाय का? केन ठेवायला सांगितली ती गाडीत. वहिनी काय म्हणताय बोला. हा हा बासच करायचं चाललंय आता, जाऊन कपडे बिपडे बदलायची. वहिनी, कसं वाटतंय पाऊस? हा, भारी वाटतंय. <laughs> लाजल्या बघा मित्रांनो, काय त्याला एवढं लाजायचं आहे. तर मित्रांनो, मी आता जातो, कपडे बिपडे बदलतो. तोवर तुम्ही काय करा, आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करून टाका. कारण आपण कालच्या बी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की सुरुवात करतो या, तुमच्या सपोर्टची गरज आहे. कसं का होईना पण मी आपलं ब्लॉग टाकत राहीन, तुम्ही फक्त सपोर्ट करा. तर चला मित्रांनो, बाय बाय.